Daryapur मार्गावर सुरू असलेल्या रस्ता बांधकामातील बेपर्वाईची चूल पुन्हा पेटली आहे. नंदीपेठ येथील 73 वर्षीय शेतकरी मनोहर शंकर नेरकर हे निष्काळजीपणे ठेवलेल्या 7 फूट खोल खड्ड्यात सायकलसह कोसळून गंभीर जखमी झाले. या धक्कादायक अपघातात त्यांचा उजवा डोळा कायमचा गमावावा लागला असून आणखी मोठे ऑपरेशन करावे लागणार असल्याची माहिती त्यांच्या कुटुंबाने दिली आहे. 13 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास ही घटना घडली. दिवसभर शेतातील काम आटपून घरी परतत असताना धुळीसह रस्त्यावर पसरलेला अंधार आणि कंपनीकडून कोणतीही सुरक्षा व्यवस्था न ठेवता खड्डा उघडाच सोडल्याने त्यांचे नियंत्रण सुटले. ना चेतावणी फलक, ना बॅरिगेट्स, ना सुरक्षा दिवे, पूर्ण रस्ता धोक्याने व्यापलेला होता. अपघातानंतर नितीन बोरोडे यांनी घटनास्थळी धाव घेत तक्रारदार गोपाल नेरकर यांना माहिती दिली. दोघे मिळून 5 फूट खोल खड्ड्यात अडकलेल्या वयोवृद्धांना वर काढून तात्काळ अकोट येथील दवाखान्यात हलवले. त्यानंतर अकोल्यातील तज्ज्ञांकडे नेऊन डोळ्याचे ऑपरेशन करण्यात आले. या सर्व प्रकारातून कुटुंबावर शारीरिक, मानसिक आणि आर्थिक असा तिहेरी आघात झाला आहे. अकोट दर्यापूर रोडवरील काम अजयदीप कंपनीचे मनोज पाटील आणि नीलम इन्फ्रास्ट्रक्चरचे विकांत वसू यांच्या अखत्यारीत सुरू आहे. पण दोघांनीही सुरक्षेच्या प्राथमिक उपाययोजना न केल्याचा गंभीर आरोप नेरकर कुटुंबियांनी केला आहे. तक्रारदाराचा जबानी रिपोर्ट अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनने नोंदवला असून पुढील तपास सुरू आहे. परंतु प्रश्न तसाच उभा आहे, लोकांच्या जीवाची किंमत इतकी स्वस्त आहे का? प्रशासन आणखी किती बळी गेल्यावर जागे होणार? अजिंक्य भारत न्यूजकरिता मुकेश ढोके, अकोला.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.